Money laundering प्रकरणी आरोपी असणाऱ्या ललित मोदीला आता भारतात परत आणण्याचे चान्सेस अजून कमी झाले आहेत, कारण ललित मोदी आता भारताचे नागरिकच नसणार आहेत. त्यांनी Vanuatuan या देशाचं नागरिकत्व स्वीकारल्याने ललित मोदींनी त्यांचा पासपोर्ट परत करण्यासाठी लंडनमधील भारतीय उच्चायुक्तालयाकडे अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप असणारा ललित मोदी कोण आहे? तपास यंत्रणांच्या कचाट्यातून वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या ललित मोदीला कोणत्या देशाने नागरिकत्व दिलंय तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्याचे आरोप झाल्यानंतर देशातून फरार झालेले I P एलचे माजी अध्यक्ष ललित मोदींनी त्यांचा पासपोर्ट परत करण्यासाठी लंडनमधील भारतीय उच्चायुक्तालयाकडे अर्ज केला आहे. त्यांनी Vanuatuan या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं असल्याने भारताचा पासपोर्ट परत करण्यासाठी लंडनमधील भारतीय उच्चायुक्तालयाकडे त्यांनी हा अर्ज केला आहे, अशी माहिती भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने शुक्रवारी दिली आहे. भारताच्या नागरिकत्वाच्या नियमांनुसार जर एखाद्या भारतीय नागरिकाने स्वेच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व कायद्याच्या कलम नऊ अंतर्गत तो भारतीय नागरिक राहत नाही आणि त्याला त्याचा भारतीय पासपोर्ट परत करावा लागतो. त्यामुळे ललित मोदीने त्याचा पासपोर्ट परत करण्यासाठी अर्ज केला आहे. दिल्लीत एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये जन्मलेल्या ललित मोदीने इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P एलचे पहिले अध्यक्ष असण्याचा मान मिळवला होता. मोदीचे भाजपा आणि काँग्रेस सोबत चांगले संबंध होते. या संबंधांच्या आधारावर मोदीने भारतीय राजकारणातही आपला दबदबा निर्माण केला. I P L दोन हजार दहाच्या फायनल नंतर पुणे आणि कोची या दोन्ही संघांसंबंधात मोदीवर असभ्य वर्तन, आर्थिक हेराफेरी केल्याचा ठपका ठेवण्यात आला. त्यामुळे त्याला बीसीसीआय मधून बाहेर करण्यात आलं. बीसीसीआयने या सर्व प्रकरणात मोदीची चौकशी लावली. या चौकशी समितीने मोदीला आरोपी ठरवलं. त्यानंतर ललित मोदी भारत सोडून लंडनमध्ये स्थिरावला. दरम्यान काही वर्षांपूर्वी ललित मोदी आणि मिस युनिव्हर्स सुष्मिता सेन यांच्या रिलेशनशिप बद्दल चर्चा रंगल्याने तो काही काळ चर्चेचा विषय होता. कोट्यावधी रुपयांच्या घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप ललित मोदीवर आहे. त्यासंबंधीचे खटले देखील न्यायालयात चालू आहे. त्यामुळे आता ललित मोदीने नागरिकत्व सोडल्यावर त्या खटल्याचं काय होणार असा प्रश्न विचारला जातोय. ज्यावर प्रतिक्रिया देताना लंडनमधील भारतीय उच्चायुक्तालयात ललित मोदींनी भारतीय पासपोर्ट परत करण्यासाठी अर्ज केला आहे. त्याबाबतची माहिती माहिती मंत्रालयाला देण्यात आली आहे. तसेच कायद्यानुसार ललित मोदींविरुद्ध असलेले सर्व खटले सुरू ठेवले जातील. सध्याच्या नियम आणि प्रक्रियांच्या आधारे सर्व तपासणी केली जाईल असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी स्पष्ट केलं आहे.
ललित मोदीने भारताचं नागरिकत्व सोडल्याची माहिती समोर आल्यानंतर तपास यंत्रणांच्या कचाट्यातून वाचण्याचा प्रयत्न करणाऱ्या ललित मोदीला कोणत्या देशाने नागरिकत्व दिले असा प्रश्न विचारला जातोय, ज्याचं उत्तर आहे वानुअतू. वानुअतू हा साऊथ पॅसिफिक ओशन मधील एक लहान बेटावर वसलेला देश आहे. अमेरिकेप्रमाणेच या देशानेही गोल्डन व्हिसा देण्याची योजना सुरू केली आहे. त्यामुळे काही पैसे भरून आपल्याला वानुअतूचं नागरिकत्व घेता येतं. गुंतवणूक स्थलांतर फर्म ग्लोबल रेसिडेन्स इंडेक्सच्या वेबसाईटनुसार वानुअतूचा गोल्डन व्हिसा मिळवण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि जलद आहे, ज्यासाठी देशात ठराविक प्रकारची गुंतवणूक, काही मोजकी कागदपत्रे आवश्यक असतात, जी डिजिटल पद्धतीनं देखील सादर करता येतात. थोडक्यात वानुअतू देशाचं नागरिक होण्यासाठी आपल्याला तिथे जाण्याची सुद्धा गरज नसते. वानुअतूचं नागरिकत्व मिळवण्यासाठी जवळपास एक लाख पस्तीस हजार पाचशे ते एक लाख पंचावन्न हजार पाचशे डॉलर्स म्हणजेच एक पूर्णांक अठरा कोटी ते एक पूर्णांक पस्तीस कोटी रुपयांपर्यंतचा खर्च आणि तीस ते साठ दिवसांचा कालावधी लागू शकतो. वानुअतूचा पासपोर्ट तब्बल एकशे तेरा देशांमध्ये व्हिसामुक्त प्रवेशाची परवानगी देतो. त्यामुळे भारतापेक्षा वानुअतूचा पासपोर्ट शक्तिशाली असल्याचं मानलं जातं. तीन लाखांच्या आसपास लोकसंख्या असणारा हा देश गरीब असल्याचं बोललं जातं. या देशात अनेक महत्वाचे करही द्यावे लागत नाहीत. अतिशय मोजकेच कर येथील नागरिकांना भरावे लागतात. तर या देशाच्या महसुलात पासपोर्ट विक्रीचा वाटा सुमारे तीस टक्के इतका आहे. गेल्या काही वर्षात अनेक आरोपी आणि गुंडांना या पद्धतीने नागरिकत्व देऊन एक प्रकारे वानुअतू देश हा गुंडांचा अड्डा बनलाय असं देखील सांगण्यात येतं. कोणताही कर द्यावा लागत नाही, भारतापेक्षा पॉवरफुल व्हिसा आहे म्हणून ललित मोदीने वानुअतू देशाचं नागरिकत्व घेतलं नसून त्याने नागरिकत्व घेण्यामागचा मूळ हेतू हा तपास यंत्रणांच्या कचाट्यातून वाचणे हा आहे असं बोललं जातंय. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.